नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची लोकप्रियता आता दिवसेंदिवस राज्यात आणि देशामध्ये चांगलीच वाढत आहे. ते जिथे जातात तिथे लोक अगदी रस्त्याच्या दुतर्फा त्यांना पाहण्यास, त्यांचं दर्शन घेण्यास, त्यांना बघायस आणि त्यांचं भाषण ऐकायला आतुर असतात. अशीच त्यांची एक सभा काल पार पडली. या सभेची गर्दी आपण बघून थक्क व्हाल. उद्धव ठाकरे हा ब्रँड राज्यात गोंगावत आहेत. हे वादळ भाजपच्या त्यामध्ये पालापाचोळा केल्याशिवाय राहणार नाही असं दिसतं. आपण काल छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये उद्धव ठाकरे यांची सभा झाली, त्या ग सभेची गर्दी आपण बघू शकता. या सभेमध्ये लाखो शिवसैनिक आणि जनता उद्धव ठाकरे यांना ऐकण्यासाठी आली होती. महाविकास आघाडीकडून चंद्रकांत खैरे व गद्दार गटाकडून संदीपान भुमरे हे निवडणुकीसाठी उभे आहेत, परंतु ते ते निष्ठावंत म्हणून खैरे हेच निवडून येतील असा उद्धव ठाकरे यांनी सांगितलं आहे. यावेळी अंबादास दानवे यांचं देखील भाषण झालं. तसेच उद्धव ठाकरे यांनी सांगितलं की गद्दारांना गाडल्याशिवाय आपण आता स्वस्थ बसायचं नाही आणि शिवसैनिकांनी शपथ घेतली की संदीपान भुमरे यांचा डिपॉझिट जप्त केल्याशिवाय आम्ही राहणार नाही असं सांगितलं. आपण गर्दी बघितली, उद्धव ठाकरेंच्या सभेला दिवसेंदिवस गर्दी वाढतच आहे. त्यामुळे राज्यात ठाकरेंचं वादळ आहे आणि ठाकरेंचीच लाट आहे असं दिसतंय. तुम्हाला मित्रांनो याबद्दल काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.